सो मंडळी, आता अशा प्रकारे आम्ही निघलो इकडनं. आता मेन रोडला आहोत, सोनाली बापगाव रोड. आणि याच्यानंतर आता आम्ही हायवेला लागणार आहोत. सो आता स्पॉटच्या ठिकाणी पोहोचू मस्तपैकी एकदम. तर आमचा सर्व्हिस सेंटरचा एरिया आलेला आहे.
मी वन साइडच सांगत होतो लावायला.
तेव्हा आमचा नातूच चालला आता.
ना फुलं आणली. वरती जायला मला वाटतं गेली का बरं दादाच्या
तुम्ही त्या गाडीने चालले का रे? हा बघ कुठं आहे दादा, कुठं आहे तो? हिरा दादा तो वरती असेल.
मुश्किल बा. मुश्किल बा कमांडो.
तो काय नाही, आता उचकी चलतो. चला इडलीवाला आला. So guys, good morning and very special day for today. आज शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आहे आणि आजच्या दिवशी आता आम्ही शाळेतून जाऊन आलो. ॲक्च्युली शाळेतील विद्यार्थ्यांचा शूट करायला भेटला नाही, तर पाहुणा असल्यापायी आता मध्येच कसं शूट करायचा. अरे थांब डोकं. सो परत एकदा सर्व मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम तसेच माझे ब्लॉग जे बघतात त्यांना शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
डुग्गू चोरत का तो दहा रुपये.
आज खूप आनंदाचा दिवस आहे तर देशाच्या प्रजासत्ताक दिनात आणि आणि आज खरोखर असा मस्त आनंदाचा दिवस आहे. आज आमच्या घरी एक नवीन पाहुणा पाहुणा येणार आहे. आमच्या डुग्गूची आवडती येणार आहे आज. तो तिला
गाडी
आम्ही तेली बनवलेलं पप्पा.
आता बघायला आणायला चालले आम्ही, नाही का?
पप्पा, आम्ही तेली बनवलेली.
हो मग
अण्णा मी पण येऊ का?
पप्पा, तेली बनवलेली.
आता आम्ही सगळे तो बघ तुझा दोस्त येले बघ, तुझा दोस्त येले बघ.
पप्पा तू पप्पा,
ताई तुझा दोस्त, ताई तुला आवाज येतो तिकडे.
पप्पा, आम्ही तेली बनवलेली तेली.
का जेली बनवली?
हा, तुम्हाला ना दिली.
हम्म. तर ताईच आम्ही आता तिला आणायला जाणार आहोत, नाही का डुगू? तू येशील तिला आणायला?
कोणा?
तिला हम्म तिला. तर म्हणजे इडलीवाला रोज येतो आमच्या गावात, मस्तपैकी इडल्या असंच नेतो.
म्हणजे दूध खाला.
आता इडल्या खायचा, आता नाश्ता करू आम्ही, इडल्या बिडल्या खाव.
म्हणजे तयारी करली.
हा तो आता याच्यानंतर आम्ही चालल्या शोरूमला.
घराला आणला पप्पाने.
वियांशी खूप मजा.
बघ तो कसा आले.
नाही बाबा, बिर्याणी.
बिर्याणी बनवायची, बिर्याणी. येशील का तू?
विहान शाळेत होता ना विहान?
भाषण घेतलेला का रे?
आम्ही घेतले बा, आता बिर्- बिर्याणी बनवायला.
बाबा, विहानचा भाषण ना, विहानचा डान्सिंग डान्स असेल त्याचा.
डान्स केला का?
अम्मा, डान्स का अख्ख्या पोरांना कुठले त्यांनी शाळेत.
बाबा, ए मार पुन्हा आले का तू?
हो, घसारला तर निघला, एक गेला धरीत.
चहा नाही आता, चहा प्यायला शाळेमध्ये.
चहा नाही प्यायला, चहा प्यायला दिवस आहे आज संडे.
आज संडे.
आज आगरी महोत्सवचा संडे खास स्पेशल.
आज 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 हिरव्या बाटल्या येतील.
आज एकदम मस्त ना. मग तू पिते का चाय?
मग काय, चहा पिला आम्ही.
चाय ग चाय. अरे कुठ
तुम्ही चालू ठेवलंय का? मग लेवली वाट.
<laughs> गेला आता तुम्ही.
नाही नाही, काहीच नाही.
समजला तुमच्या बायकोला.
त्यान गावाला समजा.
हिरव्या वाटल्या तुझ्या समजलं लोकांना.
हो, हिरव्या बाटल्या आपण स्प्राईटच्या हिरव्या बाटल्या प्यायच्या आपण, माहीत आहे ना आपण अं, सभ्य पोरा हाव.
म्हणजे हिरव्या बाटल्या समजतील.
खेळाडू लोकांना तुम्ही हिरव्या नाही.
हा, लहानपणापासून आम्ही खेळाडू लोक, तुम्हाला माहीत आहे ना. आम्ही लहानपणापासून, यो बिंदास पाटील अतिशय उत्कृष्ट लंगडीचा खेळाडू होता, पण एक पाय.
खो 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 पण आपला एक्सपर्ट होतो आम्ही, खो खो एक्सपर्ट.
हा, मग त्याच्यामुळं काय बोलायचं आता.
मग आता सगळे समजलं.
मी पण खो खो चांगला खेळायचो, लंगडी चांगला खेळायचो, कुस्ती चांगला खेळायचो. त्याच्यामुळं आम्ही ह्या आहारी जाऊ असा तुम्ही कसा विचार करू शकता यार?
मी पण खो खो चांगली खेळते. मग मी जेव्हा माध्यमिक मध्ये होतो तेव्हा पाच मिनिटं एकटीच धावलेलो होतो,
ताई बी आमची मग एकटी धावत
हा,
मग जाम दम लागलेला.
होती.
मग
मग
खो खोचे विनर होतो आम्ही
काल्या. हो मग खरंच.
हो ना, जिल्हा बातली ताई.
नववीला, आठवीला पण,
नववीला नाही का?
ताई बी आमची, ताई सांगता स्पेशल गाणी हम
आठवी नववी.
होंगे कामयाब.
होंगे कामयाब ना लगे ठाकरे ठाकरे तर राज्य पातळीपर्यंत गाणी चालला. आता खाऊ असं बघ, असं शालेय विद्यार्थी भेटल्यावर असं हे विषय निघतात.
अरे मेरा बना.
हा मग.
नम्रता, नम्रता तिच्या कॉलेजची टॉपची होती, चेस खेळायची.
मी काही नाही.
नम्रता एक नंबरची खेळाडू होती चेस.
एक प्लेट, एक प्लेट दो.
मी वीर्याला नेहमी सांगता नम मम्मी कॉलेजला चेसची या होती गोल्ड मेडलिस्ट, तर लगेच कौतुका नम्रताला तर खरंच की मम्मी मला शिकव बोलतो चेस.
हो का? झेंडा नीट कर.
हो बाई याला. हो चला, कवा निघाल? काय अजिबात नाही, चकली नाही आहे.
सफेद घालायचं आहे. सगळ्यांच्या लास्टला मी तयारी करीन.
करीन नाही लेट, त्याला घरानच आरती करायला ठेवायचं आहे.
का म्हणजे तिकडे सगळीला जायचा?
तू जर आता भाजी बनवशील मग तू कवा निघशील?
अरे निघीन मी, अजून कोणची तयारी नाही झाली.
तू ओ पहलवान की हाल है, तुझसे तो खोकड़ा हुआ था. ड्रायव्हर कुठे? KIA driver. अरे बापो, Kia driver is a very funny language आपला फनी गाईज. सो चला आता आम्ही मस्तपैकी तयारी केली.
आणि तू व्हाईट शर्ट घालून सगळे व्हाईट.
हो, मी सव्वीस जानेवारीला गेलतो ना, त्याच्यामुळे यो कपडा घातला आता. ते बरोबर आहे रे.
याचा फ्रेंड नाही, याचा फ्रेंड नाही आता सगळे.
डुगो काय झाले?
आंटीने घेतले नम्रता आंटी. मी खेळून ना नंतरला.
कोणला?
आणले बघ.
मी त्याला
कळलं?
खपले.
सो काय, आता आम्ही पण मस्तपैकी गाडी एकदम टकाटक धुवून आणली. आपलं स्वतःचा सर्व्हिस सेंटर असल्या कारणामुळे काही ऑप्शनच नाही, काही कोणाला पैसे द्यायची गरज नाही. तर मस्तपैकी आमची तयारी झाली. हे रे, बाकी कुठे गेली? <coughs> गेली.
माझ्याकडे आहे म्हणजे.
चला, आता निघली बाकी मंडळी गेली, अर्धी मंडळी गेली पुढे, आता अर्धी आम्ही. माझी बायको निघाली ना अजून का नटापटा नटापटा.
मी पण.
तू येत नाही का?
नाही.
मग तू आवरी बोंबलत घातली ती या या.
म्हणजे या ना यायला.
सो आमची ताई निघली. ताई काय बोटी
नवरीला वरमाई झाले.
माझा लुक बघा सगळा.
चपला
नाही, कोल्हापुरी साज आहे.
मला मनात चैन दे माझी दोन तोल्याची चैन घालू दे पहिले मला. सो मंडळी, तर चैन काही सापडलं नाही, पण ह्यो हार मस्त वाटतं. ऍक्च्युअली साखरपुड्याला जर घालू शकतात, लग्नाला घालू शकतात, तर आजच्या दिवशी घालायला काही हरकत नाही.
काय?
व्हाईट कपड्या भारी वाटतं नाही का?
म्हणून मी तुला सांगत एवढा टाईट नको.
हा, कुर्ता घालू का मग?
हम्म, घाल नवरा बोलून सर.
छोटी कुर्त्या ह्यो भारी वाटत, एकदम मस्त आहे. सो मला आवडलेला. आता मी काही चैन नाही घालीत, ह्योच घालून चालता. सो म्हणले आता अशा प्रकारे आम्ही निघले. यांची एक गाडी, त्यांच्या पोरी पोरी चालल्या सगळ्या. ताई, तू बी चाललेली, तू बी पोरींच्यावर जा. तू या घरची पोरस, म्हणजे तू पोरींच्यावर नाही.
मग पोरींना गाडी कुठे?
आम्ही सुन्नास यांच्या बरोबर आहे. तू पोर नाही या घरची, तू सुनस आहेस, तू आम- माझ्या बरोबर. <laughs> चला चला रे, निघा रे, लवकर लवकर रे, निघा रे. रिक्षा का नागपिल ते?
नागबा ना जरा छोटीपेक्षा मोठा.
सो हर्षाली निघलेली आमची बाची.
का ती जे तीच.
तू ना मग तू
झाले का? बघला ना तुम्ही? चिकन
आहे इथं जाऊन एकदा चेक कर, आम्ही असंच बंद करून नाही पण.
सो अँड आवरी मोठी आपला आवरी सारी मंडळी निघली आणि आता आम्ही ऍक्च्युली आता आम्ही थीम बनवलं एक व्हाईट थीम.
सॉरी म्हणजे
माझा टी शर्ट बघा एकदम ब्रँड.
आत्ताने वाईट नाही घातला.
नाही, मी पण काही झेंड्याचाच कलर आहे.
नाही, मग ते मधी ना झेंड्याचा कलर नाही.
नाही, झेंड्याचा कलर, <laughs> झेंड्याचा कलर. आणि थांब ना, आता निघले ना सगळे जण, तर थांब जरा. याची गडबड बा नुसती काय नाटका तुझी. हम्म. चला, आता माझ्या बरोबर कोण कोण येतात? आई आली आपल्या बरोबर, आपल्या जवळ आई आली. आता इकडे कोण येते ते पोरं तर सगळी इकडेच आहे ना. चला मंडळी, ई मंडळी माझ्या बरोबर, माझ्या बरोबर. सो मंडळी, आता अशा प्रकारे आम्ही निघलो इकडनं. आता मेन रोडला आहोत, सोनाली बापगाव रोड. आणि याच्यानंतर आता आम्ही हायवेला लागणार आहोत. सो आता स्पॉटच्या ठिकाणी पोहोचू मस्तपैकी एकदम.
नाही, एक एक फुल लावले.
तो आमचा सर्व्हिस सेंटरचा एरिया आलेला आहे.
मी वन साइडच सांगत होतो लावा ना.
यो बा आमचा नात.
त्यांना आता
चल ना फुलं आणली. तुम्ही वरती चढले, मला वाटतं गेली का बरं दादाची.
काय तुझा जेसीबीचा कोणला सांगले तुम्ही?
जेसीबी ताई नांगले मला.
ईशा का जायचं का तुला
ए तेव्हा पप्पा काय विचारते बघ.
डोग्या? काय सांगले तुम्ही आत्याला?
मला क- इथं बघ टेम्पो मला.
माकरा असा पोपट करतो ना तू कायम.
पप्पा.
चालले का रे गप. सो मंडळी, आता आम्ही अशा प्रकारे की याच्या शोरूममध्ये आलेला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे की या शोरूम पिंपळघरचा शोरूम आहे. आता इथेच आम्ही जस्ट पोचलेलो आहोत. बघूया आता गाडीची डिलिव्हरी घ्यायची. So how many people and the boys group uh, coming for here and uh,
काय बोलतो?
and uh,
मला काला दिसतो जरा वरती गोरा दिसतो पाहिजे आता.
नाही मग गोरा जे भाई आपण लहानपणापासून गोर यो वातावरण कालोखी आहे, त्याच्या आपण काल
या साईडला घे, या साईडला घे. हा ना, उजेडा कसं घ्यायचं असं रे. नाही नाही, असं बघ. आता बघ ना, बादशाह ना.
आता कसा थांबा जरा.
तुला वाटतं काही बॉडी बिल्डर नाही भाई, पहिलवान.
मस्त वाटायला लागला तो सगळा. आता आता चिकन दिसायला लागला बरोबर.
हा, उलट त्याला. काय बोलतो? बोलू नंतर. नंतर बोलू आपण त्या गोष्टीवर.
हो,
हे तुला एक गावा काही पटत नाही, त्याच्यान काढून तो मना देईल का?
अरे या साईडला, या साईडला ना.
माझ्यानेच कार तू.
मस्त चर्चा चालू आली मस्त का.
अरे हे एकटाच अख्ख्या गाडीनं, कोणती घेतली?
अरे महेश पाटील, महेश पाटील एकटाच भाई फिरला आज डायरेक्ट.
अख्ख्या गाडीनं एकटाच. कोणती घेतली?
हा
कोणती गाडी घेतली? सोनेट.
सोनेट,
ब्लॅक. हा, ही बघ ना, ही ब्लॅक घेतली. ही अशीच ब्लॅक घेतले. ब्लॅक.
हा ही अशी गाडी आहे किया सोनेट. ए गाडीला शेटू नका ना, क्रॅश ओव्हरऑल
परत येतो नाही झालं लाखाची गाडी शिकलो. ही अशी पण नाही झालं, पाय नाही झालं, परत वारात दिला आपल्याला.
<laughs> आपल्या रांग करते. And so guys, it's a grand entry for uh, the national uh, wrestling participated Vedika Patil.
ladies ते पुढची जरा Retire घेतली पाहिजे, रिटायरमेंट गेली पण
आणि पुढची रिटायरमेंट घेतले पण भाई पहलवान अभी भी डरते उससे.
आम्ही पण नाही मारता.
हाँ, so now the grand entry by Nidhi Patil and Dikshan and sir. आणि इकडे बघा मस्तपैकी वेदिका आणि हर्षाली.
ये ना, कोणती घ्यायला ये ना. काढले आता व्हिडिओ शैली करताना काढले व्हिडिओ.
मनुष्य
तुम्ही जा एकत्र थांबा, जा एकत्र थांबा.
डोकू काय पित नाही का?
चला पाणी प्या. हे दादू द्या रे याला काढून. कशाला?
पप्पा, मला कॉफी पियाची.
कॉफी? कॉफी भेटेल ना आपल्याला थोड्या टायमात.
दे ना, मला पियाची.
त्याला सांग कॉफी दे बोलू पण. हो सांग तू त्याला. <laughs>
आशिष म्हातारला, आशिष म्हातारला घालला बोलो.
कोण? हे बघा, हे असं असतं गाडीच्या मागे, इकडे ओरणारा असतं ना, आपल्याला असं वाटतं का हा या एका झटक्यान गाडीचा कवार गेला मागे. <laughs> तो आता मस्त पैकी
ही व्हिडिओ मी काढलीच नाही. अरे मला सांगितलं मला व्हिडिओ काढायची.
वाजव रे, वाजव वाजव.
काढली का व्हिडिओ?
कवार वर आला. हा तिथं उभं राहा. हे चाल रे तुम्ही. हम्म. वा बापा. अजून कोणला? ए भाई चावी घेतो ना तू.
मम्मी, चप्पल काढ.
टाणाणाणाणा.
आई, मम्मी चप्पल काढ.
कशाला?
आम्ही थांबतो.
हा जा माझा जा. हम्म, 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 हम्म.
जा ना, जा ना, करायची मोठी पोर लक्ष्मी असते माहिती.
आता हिचं नाव लक्ष्मी ठेवू आपण.
मला बापूस बोलते मला.
हिचं नाव लक्ष्मी ठेवलं. कसं म्हणजे लक्ष्मीच आहे, निधी म्हणजे लक्ष्मीच आहे, निधी म्हणजे लक्ष्मीच ना. फक्त त्या नाव लक्ष्मीच्या नावाला आपण या गेले, मॉडीफाय केले.
मॉडीफाय केले.
So welcome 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 and welcome जावई, जावई welcome. तो बघ केक आणले.
बाबू माय गॉड, दोघांना केक आवरून पट्ट का सांगून. ए डुगूचा बड्डे आधीच.
डुगूची धावपळ आता केक कापायला. हो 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 हो,
आमचे पण दिवस येतील.
दिवस येतील, दोन पोरा झाली ना तुला. बाय डुगू काही आता फुल सोय आहे.
डुग्गूचं प्री बर्थडे, डुग्गूचा प्री बर्थडे.
तसं बी त्यांनी कोणी हा प्री बर्थडे द्या.
फ्री बर्थडे ना त्याचा
मग त्याचा बर्थडे आहे ना दोन दिवसात.
झाल्यावर तुझे आता.
केक खाता का तुम्ही? केक खाता का केक?
जा तू पण जा.
सांगा
हा झाला ना, ये ना तू काढ ना. कोणचा आहे? मदन अण्णा, मदन दादा पाटील.
काय तो फोन येतो त्याचा.
कॅट फोन येतो बघ. मदन अण्णा, मदन दादा पाटील.
कोणचा? उभा राहा, डुगू जा, अर्णव जा,
नाही नाही नाही, त्यांना तिघांना करू दे ना. डुगू कुठे आहे? डुगू
डोक्या आजा आता दादा. चला आपल्याला निघायचं, साईबाबा जायचं ना. चला बय बय चला. तो मंडळी आता आम्ही निघायची तयारी ना, गाडीचा सगळा झालेला कार्यक्रम, आता निघायची तयारी. चला मंडळी आता आम्ही गाडीमध्ये बसले आहोत. कोण कोण आहे बघा माझ्या जोडीला. Oh wow, how many boys are sit down for your and and just look, it's sunroof is and I am open. Sunroof open केले आणि डुग्गू सनरूफच्या बरोबरीला बाहेर दाखवता बा. इकडे इकडे बघ. आणि डुग्गू ऍक्च्युली गाडी डुग्गूची चॉईस आहे. डुग्गूला सनरूफवाली गाडी पाहिजे होती, त्याच्यामुळे इकडे बघ. बघू आहे का?
ए डोक्या होय. सो मंडळी, आता आम्ही निघतोय. गाडीचा गेअर टाकला, हँडब्रेक खाली खेचला आणि अशा प्रकारे आता आम्ही पुढे.
गाडी आली थोडी.
तर मंडळी, आता अशा प्रकारे आम्ही आमचा इथला श्री क्षेत्र साईबाबा बाय बायपासच्या तिथे गेला. तर त्याची गाडीचं पूजन करू आणि त्याच्यानंतर पुढे नेऊ. तो दादा वहिनी वगैरे मंदिरात गेल्यात पाया पडायला. आम्ही बी जाता आता मंदिरात. बाया फोटो बिटो काढून देणार नाही वाटत, त्याच्या बाहेरच थांबतो आता. चला आता पूजन आता होईल. बरं, जिला बोलवायला गेलो
ते फ्लॅग लावले ना देवी.
ते दिसत दिसत.
जाम गरम होतं, म्हणजे काला कपडा घेतलेला. या काय?
<laughs> शेवटी. हो मंडळी, आता देवपूजेचा कार्यक्रम आटोपलेला आहे.
कपडा टाकला.
हा,
कुठं बसतो मी?
तू का माणूस आहेस का? जे असंच पी लांबशा
कसं पिऊ मी?
आता पी ना बाबा. ये थांब, ये कसा धरते पी पटपट, ये पटापटा. तुम्ही त्या गाडीने चालले का रे? अरे डुगू क थांब, क करते.
Bye bye.
एक पेटी आहे बघ तिथं.
सो गाईज, the अशा प्रकारे आता गाडी घरी आलेली आहे. So very very heartly congratulation message आली का पशा चालू झालं. So is the new family member of Kia Sonet.
Tisha Tisha घे समोरच्या.
अरे बरोबर येते बाबा.
हे बा, आता Tisha समोरच्या video घे प्रणय.
Oh so and लेक लाडकी या घरची, होणार सून तू त्या घरची होणार
हे बा, असे आम्ही दाखवतो.
घे.
सून.
चालू.
जा ते
दुसरं वाईटच घातलं.
बाजूला तो निंबूचा रस असा उरल नाही इकडे.
गलास मार.
टाकलं मी पाचशेचा. नाही मग गुंडी गुंडीच्या कलर कारू येऊ आपण. कुठे?
येते या.
सात.
ये ना ग हर्षली.
थांब थांब थांब.
दाखवा सगळ्या इकडे. दे तिच्या हाताने आरती दे.
आर्याची पिर्याची एऱ्याची बिनकाम्या लोकांची कोणची नजर लागून देणार त्या मायला लोकांच्या. बजरंग बली की हर हर जय.
तो पेपर ठेवले तसा का काराचा नसतं?
नाही, तो काढायचा नाही आम्हाला ते.
हा.